सोलापुरात भोंदू बाबा मोहम्मद कादर शेख याने गुप्त धनाच्या नावाखाली एक कोटी सत्याऐंशी लाखाची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय सोलापूर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला कर्नाटकातून अटक केली आहे मोहम्मद कादर शेख याने गोविंद वंजारी यांना जमिनीत गुप्तधन काढण्याचे आमिष दाखवून फसवणूक केली अनेकांना गंडवल्याचे पोलीस तपासात उघड झाले सोलापूर पोलिसांनी विजापूरमधून शेखला अटक केली असून तेरा ऑक्टोबरपर्यंत कोठडी सुनावली आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे यांच्या पथकाने ही कारवाई केली जमिनीतून गुप्तधराचा हंडा म्हणजे <coughs> सोन्याचा अंडा काढून नेतो अशा आम्हीच दाखवून फसवणूक केल्यावर तक्रार गुन्हे करण्यात आली त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याला जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्त्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सदरचा कालावधीला जून तेवीस ते ते नोव्हेंबर तेवीस या काळामध्ये फसवून झाली होती परंतु अर्ज जर हे घाबरले मुळा किंवा लोकलज्जस्त त्यांनी आपल्याला तक्रार केली नव्हती तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो बाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असते ना त्याला शोधण्यासाठी आपण होण्या शक्य त्या आमच्या पत्तमापत एक काळ्याने पद्धत त्यांनी जिथेचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठेकाण्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलोर पोलिस ठेवणे येथे गुन्हा दाखल केला आणि सहजचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वर्षांच्या आलेशाने तपासाला घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बाबा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शाहनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत आपल्याला निष्कून आले त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो, तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूतोणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आपण उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूरोना आणि अनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम कुणाकुणावर त्यांनी दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकवर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत